कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर संसदेत सर्वपक्षीय बैठक सुरू. हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा इशारा. हल्ल्याशी संबंध असलेल्या लष्कर ए तैयबाच्या तिघांची माहिती देणाऱ्यांना 60 लाखांचं बक्षीस जाहीर. पोलाद उद्योगातली आयात शून्यावर आणून निर्यातीवर लक्ष केंद्रित करण्याचं प्रधानमंत्र्यांचं उद्योजकांना आवाहन. FIIT JEEच्या कोचिंग सेंटरवर ईडीचे छापे आणि 5% विकासदर गाठल्याबद्दल जागतिक बँकेकडून श्रीलंकेचं कौतुक. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं बोलावलेली सर्वपक्षीय बैठक नवी दिल्लीत संसद भवन संकुलात सुरू आहे. बैठकीच्या सुरुवातीला 2 मिनिटं मौन पाळून मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह बैठकीच्या अध्यक्षस्थानी असून गृहमंत्री अमित शहा, परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर, अर्थमंत्री निर्मला सीतारामन, भाजप अध्यक्ष JP Nadda, CONGRESS चे वरिष्ठ नेते राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे, संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू, द्रमुकचे तिरुची शिवा, राष्ट्रवादी CONGRESS चे प्रफुल्ल पटेल, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे, समाजवादी पक्षाचे रामगोपाल यादव, आम आदमी पक्षाचे संजय सिंह, राष्ट्रीय जनता दलाचे प्रेमचंद गुप्ता, YSR CONGRESSचे PV Mithun Reddy, Trinamool CONGRESSचे सुदीप बंदोपाध्याय इत्यादी नेते या बैठकीला उपस्थित आहेत. दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर श्रीनगरमध्येही राज्य सरकारनं आयोजित केलेली सर्वपक्षीय बैठक आज झाली. या बैठकीत हल्ल्याचा एकमुखी निषेध करण्यात आला आणि सरकारच्या सर्व प्रयत्नांना पाठिंबा देण्यावर एकमत झालं. इतर राज्यात राहणाऱ्या काश्मीरी नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी काळजी घेण्याचं आवाहन या बैठकीत करण्यात आलं. National Conference, Bhajpa, Congress, Makap, PDP, People Conference, Awami Ittehad या पार्टीसह इतर पक्षांचे नेते या बैठकीला उपस्थित होते. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची राष्ट्रपती भवनात जाऊन भेट घेतली. जयशंकर यांनी निवडक देशांच्या राजदूतांशी देखील आज यासंदर्भात चर्चा केली. जर्मनी, जपान, पोलंड, ब्रिटन आणि रशिया या देशांचे राजदूत यावेळी उपस्थित होते. पहलगाममध्ये हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना असतील तिथून शोधून काढून त्यांनी कल्पना केली नसेल अशी शिक्षा करू, असा निर्धार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. ते आज बिहारमध्ये मधुबनी इथं राष्ट्रीय पंचायत राज दिनानिमित्त आयोजित जाहीर सभेत बोलत होते.
जिन्होंने ये हमला किया है उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी, सजा मिलकर के रहेगी। अब आतंकियों की बची खुची जमीन को भी मिट्टी में मिलाने का समय आ गया है।
कार्यक्रमाच्या सुरुवातीला या दहशतवादी हल्ल्यात प्राण गमावलेल्यांना प्रधानमंत्र्यांनी काही क्षण मौन पाळून आदरांजली वाहिली. दहशतवादाचे बळी ठरलेल्यांना न्याय मिळावा यासाठी आवश्यक तो प्रयत्न केला जाईल. संपूर्ण देश या निर्धारामागं एक दिलानं ठामपणे उभा आहे. मानवतेवर विश्वास असणारे सर्वजण आपल्यासोबत आहेत, असं प्रधानमंत्री म्हणाले. यावेळी मोदी यांनी 13,500 कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि लोकार्पण केलं. यात जयनगर ते पाटणा दरम्यान धावणाऱ्या नमो भारत रॅपिड रेल्वे आणि सहरसा ते MUMBAI त लोकमान्य टिळक टर्मिनसपर्यंत धावणाऱ्या अमृत भारत एक्सप्रेसचा समावेश आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या 15 लाख नव्या लाभार्थ्यांना प्रधानमंत्र्यांच्या हस्ते स्वीकृतीपत्र प्रदान करण्यात आली. या योजनेच्या 10 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ताही त्यांनी जारी केला. पहलगाम दहशतवादी हल्ल्याशी संबंध असलेल्या लष्कर ए तैयबाच्या 3 दहशतवाद्यांची माहिती देणाऱ्यांना एकूण 60 लाख रुपयांचं बक्षीस पोलिसांनी जाहीर केलं आहे. या दहशतवाद्यांवर प्रत्येकी 20 लाखांचं इनाम पोलिसांनी ठेवलं आहे. या दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानी नागरिक असलेले हाशिम मुसा, अलीभाई यांच्यासह जम्मू काश्मीरमधल्या अनंतनाग जिल्ह्यातला हुसेन ठोकर यांचा सहभाग असल्याचं उघड झालं आहे. पोलिसांनी तिन्ही संशयित हल्लेखोरांची रेखाचित्र जारी केली आहेत. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर अटारी वाघा बॉर्डरवरचे दरवाजे बंद करण्यात आले आहेत. दररोजचा रिट्रीट समारंभ तसंच संध्याकाळी राष्ट्रध्वज उतरवल्यानंतरचं पारंपरिक हस्तांदोलनही आज झालं नाही. हा सोहळा पाहण्यासाठी नेहमीप्रमाणे पर्यटक जमले होते. त्यांनी पहलगाम हल्ल्याचा निषेध केला आणि त्याला जबाबदार असलेल्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानी नागरिकांसाठी व्हिसा सेवा बंद करण्याचा निर्णय भारतानं घेतला आहे. ज्या पाकिस्तानी नागरिकांना व्हिसा दिलेला आहे त्यांचा व्हिसा 27 एप्रिलला रद्द केला जाईल. तसंच वैद्यकीय व्हिसा देखील 29 एप्रिलला रद्द होईल. श्रीनगरहून 325 पर्यटक घेऊन जाणारी 2 विमानं आज रात्री MUMBAI विमानतळावर पोहोचणार आहेत. या नागरिकांना ST महामंडळाच्या बसमार्फत त्यांच्या गावी पोहोचवलं जाणार आहे. त्यांच्यासाठी 8 शिवनेरी बस तैनात केल्याची माहिती महामंडळानं दिली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतातल्या पोलाद उद्योगात शून्य आयात करून फक्त निर्यातीवर लक्ष केंद्रित करण्याची गरज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज व्यक्त केली. MUMBAI त बॉम्बे एक्झिबिशन सेंटरमध्ये आज आयोजित करण्यात आलेल्या इंडिया स्टील 2025च्या आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाचं उद्घाटन दूरस्थ पद्धतीनं केल्यानंतर ते बोलत होते. राष्ट्रीय पोलाद धोरणाअंतर्गत निर्धारित केलेल्या महत्वाकांक्षी उद्दिष्टांवर त्यांनी यावेळी प्रकाश टाकला. 2030पर्यंत देशातलं पोलाद उत्पादन 30 कोटी टनापर्यंत वाढवण्याचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
रॉ मटेरियल सिक्योरिटी एक बड़ी चिंता है। हम अभी भी निकेल, कोकिंग कोल और मैंगनीज के लिए आयात पर निर्भर है और इसलिए हमें ग्लोबल साझेदारियों को मजबूत करना होगा, सप्लाई चेन्स को सिक्योर बनाना होगा, टेक्नोलॉजी अपग्रेड करने पर फोकस करना होगा। हमें और तेजी से एनर्जी एफिशिएंट, लो एमिशन और डिजिटली एडवांस टेक्नोलॉजी की ओर बढ़ना होगा।
भारत सध्या 2.5 कोटी टन पोलाद निर्यात करण्याचं उद्दिष्ट ठेवून काम करत असून 2047पर्यंत पोलाद उत्पादन क्षमता 50 कोटी टनापर्यंत वाढवण्याचं उद्दिष्ट असल्याचंही ते यावेळी म्हणाले. राष्ट्रीय पंचायत राज दिनानिमित्त उत्कृष्ट कामगिरीबद्दल गोंदिया जिल्ह्यातल्या डव्वा ग्रामपंचायतीला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज हवामान कृषी पंचायत पुरस्कार प्रदान करण्यात आला. बिहारमध्ये मधुबनी इथं पंचायती राज मंत्रालयाकडून हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. हा पुरस्कार सरपंच योगेश्वरी चौधरी यांनी हा पुरस्कार स्वीकारला. मानचिन्ह, 1 कोटी रुपये रोख आणि प्रमाणपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. JEE या प्रवेश परीक्षेसाठी तयारी करून घेणाऱ्या FIIT JEE या शिकवणी वर्गाच्या दिल्ली, नोएडा आणि गुरगाव इथल्या केंद्रावर आज ED म्हणजे अंमलबजावणी संचालनालयानं धाड टाकली. देशभरात मिळून 73 केंद्र असणाऱ्या या संस्थेनं गाझियाबाद आणि नोएडा इथली केंद्र जानेवारीत अचानक बंद केली. त्यामुळं IITच्या प्रवेश परीक्षेच्या तयारीसाठी फी भरलेल्या पालकांनी या संस्थेविरुद्ध अनेक तक्रारी नोंदवल्या होत्या. छत्तीसगड आणि तेलंगणाच्या सीमा भागात सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत आज 3 माओवादी अतिरेकी ठार झाले. बिजापूर जिल्ह्यातल्या कारेगुट्टा टेकड्यांच्या परिसरात माओवादी संघटनांचे म्होरके लपून बसले असल्याची खबर मिळाल्यावरून संयुक्त शोध अभियान गेले 2 दिवस सुरू आहे. छत्तीसगड, तेलंगण आणि MAHARASHTRA च्या सुरक्षा दलांचं संयुक्त पथकही ही मोहीम राबवत आहे. भारतीय नौदलाच्या INS Surat या क्षेपणास्त्र विनाशकानं आज समुद्रातील लक्ष्याचा अचूक वेध घेण्यात यश मिळवलं. यामुळे भारताच्या संरक्षण सामर्थ्यात भर पडल्याचं नौदलानं समाजमाध्यमावरल्या पोस्टद्वारे म्हटलं आहे. श्रीलंकेनं उद्योग आणि पर्यटन क्षेत्रात चांगली कामगिरी केल्यामुळे 5% विकासदर गाठला आहे असं सांगत जागतिक बँकेनं श्रीलंकेच्या आर्थिक कामगिरीचं कौतुक केलं आहे. श्रीलंकेनं रचनात्मक सुधारणा आणि कठोर धोरणांची अंमलबजावणी करत देशाची अर्थव्यवस्था रुळावर आणली असं जागतिक बँकेनं म्हटलं आहे. 2025मध्ये श्रीलंकेचं सकल राष्ट्रीय उत्पन्न 3.5% वाढण्याचा अंदाज आहे. कर्जाची यशस्वी पुनर्रचना, राजकोषीय शिस्त आणि सातत्यपूर्ण सुधारणा यावर शाश्वत प्रगती अवलंबून आहे असं जागतिक बँकेनं म्हटलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर संसदेत सर्वपक्षीय बैठक सुरू. हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा इशारा. हल्ल्याशी संबंध असलेल्या लष्कर ए तैयबाच्या तिघांची माहिती देणाऱ्यांना 60 लाखांचं बक्षीस जाहीर. पोलाद उद्योगातली आयात शून्यावर आणून निर्यातीवर लक्ष केंद्रित करण्याचं प्रधानमंत्र्यांचं उद्योजकांना आवाहन. FIIT JEEच्या कोचिंग सेंटरवर ईडीचे छापे आणि 5% विकासदर गाठल्याबद्दल जागतिक बँकेकडून श्रीलंकेचं कौतुक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.